जळगावमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या नेत्यांवरून भाजपचे आमदार व शिंदे शिवसेना शिंदे गटाचे मंत्री यांच्यात ताणतणाव. भाजपचे आमदार मंगेश चव्हाण व राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी मंत्री गुलाबराव देवकर यांच्या भेटीमुळे शिवसेना शिंदे गटाचे नेते व मंत्री गुलाबराव पाटील यांचा भाजपच्या आमदारांसह राष्ट्रवादीच्या माजी मंत्र्यांवर निशाणा. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे माजी मंत्री गुलाबराव देवकर यांनी लोकसभा निवडणुकीत आम्हाला मदत केली, गुलाबराव पाटलांचा मोठा गौप्यस्फोट.
हे बघा, लोकसभेच्या वेळेस रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये देवकरप्पांनी काम करावं याच्याकरता सुद्धा ते जळगावमध्ये त्यांची चहा प्यायला गेले होते, म्हणून ते जळगाव लोकसभेत दिसले नाही, त्याच्यामुळे पुन्हा ते तिकडे चहा प्यायला गेले असतील.
भाऊ पण ती भेट
आपण पाहिलं का त्यांना जळगाव लोकसभा मतदारसंघात? ते फक्त रक्षाताईच्याच मतदारसंघात फिरले, कारण की त्यावेळेसही मंगेश चव्हाणांचा गोड चहा ते प्याले होते.
भाऊ पण ते भेट
पण काही षडयंत्र आहे का भाऊ तुमच्या विरुद्ध आहे भाजपचं आता विधानसभेत?
काही षडयंत्र नाही.
भाऊ एकीकडे एकीकडे गुलाबराव देवकरांचा स्टँड, दुसरीकडे आप आबासाहेबांच्या बी मतदारसंघामध्ये ए टी पाटील जरा ताकद वाढवताना दिसत आहे.
ज्येष्ठ पत्रकारांचे प्रश्न कधी सुटणार आहेत?
भाजप तयारी करताना दिसतंय भाऊ, कुठंतरी कमी लेखून चालणार नाही ना या गोष्टी.
हे बघा, आता असं तर आम्ही म्हणू शकत नाही की कोणी तयारी करा की कोणी तयारी करू नये. आम्ही आमच्या तयारीमध्ये आहे. शेवटी आम्ही इमानदारीने लोकसभेत काम केलेलं आहे, जनता हे बघू नये आणि हेच बी जे पीने कबूल केलेलं आहे, बी जे पीच्या नेतृत्वाने कबूल केलेलं आहे. जळगावपासून तर कल्याणपर्यंत फक्त आम्ही दोन सीट आलेल्या, त्याच्यात शिंदे सेनेच्या लोकांनी किती काम केलं हे तुम्हीसुद्धा पाहिलं आहे, बी जे पीने पाहिलं आहे, जनतेने पाहिलं आहे. आता त्यांनी कसं वागावं हा त्यांचा विषय आहे. आता आपण म्हणले की मंगेश चव्हाण चहा प्यायला गेले होते, याच्यापूर्वी पण चहा प्यायला गेले होते, ते कसं देवकर आप्पा शांत बसले होते हे आम्हाला सगळं माहीत आहे. पण आता विनाकारण त्या माणसाची बदनामी का करावी? त्यांनी आम्हाला मदत केली आहे लोकसभेमध्ये.
भाऊ पण जर समजा भाजपने हा स्टँड शेवटपर्यंत कायम राहिला तर तुमचा प्लॅन बी तयार आहे का
देवकरांनी मदत केली का भाऊ?
अं?
भाऊ? जर समजा भाजप
हो, दिसले का तुम्हाला जळगाव लोकसभेत ते?
देवकरांनी मदत केली का भाऊ?
नाही, ते रावेर लोकसभेत होते. ज्या दिवशी वोटिंग होतं श्रीराम पाटलांचा प्रचार फुलफिल केला, कारण की मंगेश दादांचा दूध फेडरेशनचा चहा त्यांना खूप आवडतो.
ग्रामीणमध्ये छुपा पाठिंबा आहे का त्या संदर्भात?
मी कुठल्याच पाठिंब्याला घाबरत नाही. शेवटी मी जनता जनार्दनाच्या आशीर्वादाने काम करतो आहे आणि मी सद्विवेक बुद्धीने परमेश्वराला साक्षी ठेवून बाळासाहेबांची शपथ घेऊन स्मिताताई वाघ यांचं काम केलेलं आहे. त्यांनी कसं वागावं, त्यांनी काय करावं हा त्यांचा विषय आहे, पण मला वरच्या नेतृत्वावर विश्वास आहे. आम्ही निष्ठेने काम केल्याबद्दल आमची महायुती पक्की राहील.
पत्रकार परिषदेमध्ये मोठा मोठा गौप्यस्फोट केला आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये तुम्ही भाजपला मदत केली असा थेट आरोप त्यांनी केला आहे.
गुलाबराव पाटलांनी हे सिद्ध करून दाखवावं की मी भाजपला मदत केलेली आहे. त्यांनी कोणत्याही पुराव्यानिशी सिद्ध करून दिलं तर मी राजकारणाचा संन्यास घेईल.
त्यांनी असं पण म्हटलंय की बा मंगेश चव्हाणांचा चहा तुम्हाला खूप आवडतो, त्याच्यामुळे तुम्ही जळगाव लोकसभा मतदारसंघात कधीच दिसले नाही. तुम्ही रावेरमध्ये होते, पण रावेरमध्ये पण तुम्ही रक्षा खडसेंना मदत केली.
मंगेशदादा चव्हाण हे माझ्या तालुक्याचे म्हणजे चाळीसगाव तालुक्याचे ते आहेत. मी पण मूळचा चाळीसगाव तालुक्याचा आहे. वैयक्तिक संबंध असतात. ते जळगावला त्यांच्या मेळाव्यासाठी आलेले असताना आमच्या मजूर फेडरेशनच्या ऑफिसच्या समोर चहा पिण्यासाठी आलेले होते. चहा पिल्याच्या नंतर त्यांना माहीत पडलं की मी इथं बसलेलो आहे. ते मला पाच मिनटासाठी भेटायला आले. माणुसकीच्या नात्याने माणूस एकमेकाला भेटू शकतो आणि त्याच्यामध्ये वावगं काही नसतं. म्हणून याच्यात काही वेगळे अर्थ काढायचे, भाजपला मदत करतात वगैरे म्हणायचं, हे अतिशय चुकीचं चाललेलं आहे. परत मी सांगतो की त्यांनी पुराव्यानिशी सिद्ध करून दाखवावं.
आणखी एक गुलाबराव पाटलांना आपल्याकडनं आव्हान आहे का?
आव्हान आहे का हे गुलाबराव पाटलांना आव्हान आहे का तुमचं?
आव्हानचा विषय काय जे आहे ते आव्हान म्हणजे आव्हान समजा किंवा मी जे सांगतो त्यांनी ते सिद्ध करावं.
एकंदरीत अ, गुलाबराव पाटील व मंगेश चव्हाण यांचे डीपीडीसी पासून वाद सुरू झालेले आहेत. त्यानंतर अ, मंगेश चव्हाण यांनी आपली भेट घेतलेली आहे, तर एक वेगळ्या चर्चेला उधाण आलेलं आहे.
माझ्या मते तो योगायोग झालेला असेल भेट घेण्याचा. ते त्यांचं डी पी डी सीचं राजकारण काय आहे मला माहिती नाही. त्यांनी एकमेकावरती आरोप केलेत. त्यांनी त्यांनीच आत्मपरीक्षण केलं पाहिजे की बाबा मंगेश चव्हाणांनी आपल्यावर का आरोप केले, कशामुळे हे प्रश्न निर्माण होत आहेत. आणि त्यांना त्याच्यामुळे त्यांना ते जर त्यां मंगेश दादा चव्हाण बोलल्याचं त्यांना लागलं असेल तर त्यांनी दुसरीकडे भरकटत जाऊ नये. कोणावरही उठ उठसूट आरोप करण्याची काही गरज नाही आहे. माझा या सगळ्या मॅटरमध्ये कुठेही अर्थार्थी संबंध नाही.
आप्पा, आता या या चर्चेमुळे आता असं समोर आलंय की बुवा असं बोललं जात आहे की तुम्ही मंगेश चव्हाण यांच्या संपर्कात होता आणि त्यामुळे तुम्ही आगामी काळात भाजपमध्ये प्रवेश करणार, अशा पण चर्चा यापूर्वीही झाल्या होत्या आणि आता पण सुरू
कुठेतरी भाजप
मी शरद पवार साहेबांचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे.
आहे.
मी आहे त्याच पक्षात राहणार आहे.
कुठेतरी असं वाटतंय का मंगेश चव्हाण आणि अ, गुलाबराव पाटीलमध्ये वाद चालले, यामुळे ऑल वेल नाही का युतीमध्ये?
तर मी कसं सांगू शकणार आहे? ते त्यांना माहिती, त्यांचे वाद कोणत्या टोकाचे आहेत, कशा पद्धतीचे चाललेले आहेत ते त्यांनाच माहिती. आपण त्याच्यावर काही भाष्य करणं योग्य होणार नाही.
त्यांचं असंही म्हणणं होतं की बा जळगावपेक्षा रावेर लोकसभेत जास्त प्रचार तुम्ही केलेला आहे.
मी सांगितलं की दोन्ही मतदारसंघांची जबाबदारी आमच्यावर होती माजी मंत्री म्हणून. मी जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये करणदादाच्या सोबत काही गावांना स्वतः पायी फिरलो. माजी मंत्री कधीही इतका पायी फिरत नसतो. मी स्वतः फिरलो. ते करणदादांना त्यांनी कोणीही विचारावं मी किती इमानदारीने काम केलेलं आहे आणि किती मेहनत घेतलेली आहे. राहिला प्रश्न रावेर मतदारसंघाचा. रावेर मतदारसंघामध्ये आमच्या पक्षाचे उमेदवार होते श्रीराम पाटील साहेब. त्यांच्यासाठी सुद्धा मला फिरावं लागणार होतं. मी त्यांच्यासाठी पण सर्व तालुक्यामध्ये फिरलो. त्यांच्या बाजूने रात्रंदिवस प्रचार करण्याचं काम केलं.
आणि भा भारतीय जनता पार्टीच्या कोणत्या पक्ष कोणत्या उमेदवारासाठी मी कुठे मदत केली याचा पुरावा कोणीही द्यावा, मी ते सिद्ध करून दाखवावं. मी अगोदरही बोललो, मी राजकारणाचा संन्यास घेईन.
गुलाबराव पाटलांकडून तुमची बदनामी केली जाते असं म्हणता येईल का?
मी बदनामी वगैरे काही समजत नाही, पण ते जे बोलतायत ते चुकीचं बोलतायत एवढंच मी म्हणेन.